Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षणासाठी मराठा मोर्चा रस्त्यावर. ठाण्यातील माजीवाड़ा परिसरामध्ये मराठा मोर्चाचे प्रणेते आणि त्याचबरोबर एक मराठा लाख मराठा ह्या मोर्चासाठी असलेले आपण मंडळी बघतो आणि त्याचबरोबर आज या परिसरामध्ये आपण एक मराठा लाख मराठाची जी धूम ऐकली आणि त्याचबरोबर मराठी क्रांती मोर्चाचं जे आपण कार्य बघताय, मराठी मोर्चाची आपण जी पुढची रणनीती बघताय तो कशा प्रकारे असेल, आपण लोकांच्या भावनिक प्रतिज्ञा बघितल्या, प्रतिक्रिया बघितल्या आणि त्याचबरोबर आपण आज या माजीवाड़ा परिसरामध्ये आलो आणि तिथे सदृश परिस्थितीची माहिती घेतली. मराठी समाज कसा आक्रमक झाला याचं उदाहरण आपण त्याचबरोबर माझ्याबरोबर रमेश आंबरे जोडले, आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. रमेश आंबरे जोडलेले आहेत. मराठा मोर्चाचे करत ठाण्यातून जी आहे आज तीन हात नाका सरकारचा निषेध, त्या विषयावर आपण रमेश आंबरेंना विचार करतो. आंबरे साहेब, काय सांगू शकाल?
आज मुंबई महामुंबईची टीम आलेली. आता मराठा जोडो अभियान सुरुवात झालेली आहे. या सुरुवातीला आज आमच्या ठाण्यातले मराठा बांधवांनी खूप मोठा प्रतिसाद दिलेला आहे. ह्याच्यापुढे एक एक मराठा घराच्या बाहेर निघेल आणि रस्त्यात उतरेल आणि ह्या सरकारचा विरोध करणार. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही असेच रस्त्यात उतरणार.
आपला पुढील पाऊल काय असेल?
पुढील पाऊल आता हा पहिला टप्पा होता, याचा दुसरा टप्पा आपला कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर आणि यासाठी भिवंडी. पुढच्या रविवारी ही टीम आम्ही पूर्ण एकत्र जाऊन तिकडची लोकं जोडणार. म्हणजे एक प्रकारचे एकमेकांना भेटी आहेत आमच्या की पुढे आपण कसं जायचं आणि या सरकारला वरनं खाली कसं पाडायचं त्याचं आम्ही नियोजन करतो.
मराठा क्रांती मोर्चा आक्रोश मोर्चामध्ये बदल झाला तो कशामुळे हे पहिलं लक्षात घ्या. कारण आक्रोश मोर्चा म्हणजे आम्हाला फक्त आक्रोशच करावा लागतोय का, हा मला तुम्हाला प्रश्न करायचा आहे की हा जो कोविडमुळे एवढा जरी जनसमुदाय जमा झालाय आणि मुंबईची अख्खी टीम जमा झाली आहे की आपल्याला आता मराठा जोडो हे अभियान आपण पुढे राबवायचंय, हे तिथपर्यंत जिथपर्यंत आपला आक्रोश संपत नाहीये.
नाही, 2 मिनिटं.
कारण आपण फक्त लढा दिलाय तो आरक्षणासाठी, तिथे आपलं आरक्षण हिरावून घेतलं गेलं. आपला लढा आहे गुन्ह्यांच्या विरुद्ध, जे बलात्काराच्या विरुद्ध जे गुन्हेगार पोचले जातात आहे त्याच्या पुढे कोपडीनंतर तांबडी असे एक आणि एक गुन्हे होतच जातात आहेत. पण आपण फक्त न्याय मागतोय. हा आमचा आक्रोश कुणालाही ऐकायला जात नाहीये. हा आमचा न्याय कोण देणार आहे? आत्ताचं सरकार, मागचं सरकार, की यापुढे अजून काही आपल्याला करायचंय? आपला शोध कुठपर्यंत जाणार आहे हे आपल्यालाच मिळून ठरवायचंय. मराठा जोपर्यंत जोडला जाणार नाही तोपर्यंत आपलं अस्तित्व कोणीही मान्य करणार नाही. आणि जे आपल्या अस्तित्वावर बोट उचलतात आणि जे बाकीचे समाज आपल्याला विरोध करतात ते समाज आता लक्षात ठेवा की तुमचं आरक्षण आम्ही तुमच्यातून मागत नाही आहोत, आम्ही आमचं मागतोय. आमच्या आडवे याल तर प्रत्येकाला संपवू. एक मराठा, एक मराठा.
समोर सगळे, समोर बोला सगळे.
आमचं आमचं नातं काय?